हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ह्या चॅनलवरती आपण daily vlog, डेली रुटीन हे सगळं दाखवणार आहोत. तर हे चॅनल ब्लॉगिंगचं असणार आहे. चॅनलचं नाव आहे ज्योती ब्लॉग्स असं आहे. तर माझं पहिलं एक चॅनल आहे, पण ह्या चॅनलवरती मी सगळं दाखवणार आहे. आता इथं गाड्यांचा वगैरे खूप जास्त आवाज येतोय. आणि हे आहे नगरचा खूप छान असं ठिकाण आहे मस्त. आणि इथं जास्त आर्मी बद्दलच खूप छान माहिती पण आहे. तर इथं आलो होतो, तर म्हटलं पहिला ब्लॉग इथंच करावा, तर त्यासाठी हे ब्लॉग पहिला शूट करत आहे मी. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे ह्याच्यानंतरचे सुद्धा आपले daily vlog वगैरे येणार आहेत, तर ते सुद्धा आपण लवकरच टाकत जाऊ ह्या चॅनलवरती. तर बघा, चला आता थोडंसं मी तुम्हाला दाखवते. बघू बघा, इथं मस्त असा व्ह्यू आहे, छान असं आहे सगळं.
फोटो काढते तिथं शांत बस.
बघा खूप सुंदर आहे इथं. इथं आतमध्ये जाण्याला एंट्री नसते, फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या 2 दिवसातच एंट्री असते, बाकी सगळं असंच आहे. तर खूप छान आहे. आणि चला मग मी ओळख करून देते. तर हे आहेत माझे <laughs> मिस्टर, यांना तर तुम्ही ओळखताच आहेत, कारण आपलं एक दुसरं चॅनल आहे फॅशन डिझायनरचं, त्यावरती मी रील शॉर्ट्स वगैरे टाकत असते. आणि विशू इकडे, हे आहे माझा छोटा मुलगा विशाल आणि हे आहे सोनू. सोनू हाय कर.
हाय.
हा, तर इथं आलेलो होतो तर आम्ही, तर म्हटलं पहिला ब्लॉग मला इथंच बनवायचा होता, कारण इथं ना नगरचं खूप मस्त आणि छान ठिकाण आहे. आणि आर्मी ठिकाण म्हणजे अहिल्यानगरमधलं हे आर्मीचं चांगला ठिकाण, छान स्पॉट आहे, म्हणजे ठिकाण खूप सुंदर आहे. त्यासाठी मला इथं पहिला व्हिडिओ ह्या चॅनलचा इथंच शूट करायचा होता, त्यासाठी मग मी हे व्हिडिओ शूट करत आहे. तर चला मी पूर्ण तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर चला सोनूच्या फोटो काढायचे सोनूला पुढून. सोनू इकडे बघ, मस्त असं छान असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. थोडा थोडा पाऊस वगैरे येतोय आणि जास्त नाहीये पण थोडा येतोय. आणि विशाल येतोय मागून गाडीवर, तोपर्यंत थोडंसं फोटोशूट करायचंय, कारण इतक्या वर्ष झालं नगरमध्ये राहतो तर इथं एकही फोटो आम्ही आत्तापर्यंत काढलेला नव्हता. कारण हे जास्त खूप ह्या रस्त्याने खूप वेळा जातो आम्ही, पण फोटो कधीच नव्हते काढले. तर म्हटलं आज योग आलाय तर व्हिडिओ आपण इथूनच स्टार्ट करणार आहोत, तर फोटो पण काढावं आणि व्हिडिओ पण आपल्याला आपल्या ह्या चॅनलवरचे इथं स्टार्ट करायचे आहेत.
हाय.
तर खूप छान आहे व्ह्यू बॅक कॅमेऱ्याने, मस्त आहे. वा,
बघा गुलाबाचे फुलं पण लय इथं.
इथं येतोय विशाल.
हाय करतोय, मस्त आहे ना बघा, खूप छान आहे. आता मी इथे एक फोटो काढते बघा.
तर फोटो वगैरे काढले आणि इथे तुम्हाला उलटं दिसतंय फ्रंट कॅमेराने, अगोदर मी तुम्हाला दाखवलं बॅक कॅमेराने. तर चला, तर इथं ना अजून एका ठिकाणी आम्ही आलेलो होतो डोंगरावरती आणि त्याचा पण छोटासा मिनी व्लॉग मी टाकलेला आहे.
तर खूप छान असं वातावरण आहे. आता व्हिडिओ मग अशी व्यवस्थित काही शूट नाही झाला, पण व्हिडिओ कंटिन्यू करा, आता तुम्हाला व्हिडिओ छान पाहायला मिळणार आहे. तर बघा छान दिसायले ना आता. हे आहेत माझे मिस्टर, छान दिसायले. आणि इकडे मुलं खेळतायत, मस्त एन्जॉय करतायत. सोनू ये इकडे चल.
आम्ही घेतलेला आहे गवत, खूप छान इथे इंडिया भारत.
खूप मस्त असं वातावरण आहे आणि मस्त असं डोंगर हिरवागार झालेला आहे. मस्त असा आभाळ आलेला आहे. आता पावसाचं थोडस थोड्या वेळाने पाऊस येईल बहुतेक, पावसाचं वातावरण आहे. आणि छान असं मस्त खाली सुद्धा आता खूप उंच आलेला आहोत, त्यासाठी तुम्हाला थोडंसं खाली दाखवते. इथे बघा छोटे छोटे घरं पण आहेत, मस्त पाणी वगैरे साचलेलं आहे. आणि इकडे पवन चक्क्या चालतायत, तर पवन चक्के पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहेत. चालताना खूप सुंदर दिसतात आणि खूप जवळ आलेलो आहोत आम्ही, त्यासाठी तर खूपच छान दिसतात. आणि हे आहे आगडगावचा रस्ता, सरळ असं इथून जातंय आणि बरंच लांब आहे इथून सुद्धा आगडगावचं मंदिर, ते कालभैरवनाथाचं. तर तिथं सुद्धा गेल्याच्या नंतर तुम्हाला लवकरच ते सुद्धा व्हिडिओ मी टाकते, पण आज आम्ही आता नाही जाणार कारण खूप उशीर झालेला आहे. मुलं खेळतात. तर अशा शांत वातावरणामध्ये आणि खूप मस्त असं वातावरण आहे. आणि अशा वातावरणामध्ये जर थोडासा विश्रांती मिळेल आणि मस्त वाटतं, मुलांना सुद्धा खेळायला छान वाटतं आणि खूप छान आहे, म्हणजे खूपच मस्त आहे. छान वाटतंय अशा वातावरणामध्ये रील्स वगैरे काढायला सुद्धा आणि छान वाटत होतं, त्याच्यासाठी थोडंसं रिलॅक्स पण वाटलं आणि मस्त वाटलं. तर आलो होतो आज आम्ही. तर विशाल हाय कर, हाय कर ना.
हा. हाय, मी आला आता डोंगरवर. आता आपण जेवले, आपण आता जेवले होते, मग आता इथं आले होते कुठं जेवायला.
काय काय खाल्लं तू?
लाडापाव आणि भेळ.
वडापाव.
आणि नाही का आम्ही डोंगरावर आलो, फिरलो, खेळलो, खूप मजा येते.
त्याला वडापाव म्हणता येत नाहीये, त्यासाठी तो लाडापाव म्हणतो नाही का?
तुम्ही पण इथं येऊन बघा एकदा, येऊन पण बघा.
अजून काय खाल्लं मग तू? कुरकुरे खाल्ले का?
हा, आज कुरकुरे खाल्ले आणि सुनीने खाल्ले.
हा, ही आहे सोनी त्याची बहीण, म्हणजेच ही माझी मोठी मुलगी आणि ही आहे माझा मुलगा. आणि तुम्ही ह्या माझ्या मिस्टरांना तर पाहिलंच आहे.
तर चला, आजची ओळख तर झाली, व्हिडिओ पण झाला आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि बरंच काही तुम्हाला ह्या चॅनलमध्ये पाहायला मिळणार आहे. मस्त मस्त असे छान असे ठिकाण सुद्धा आहेत अहिल्यानगरमध्ये, ते सुद्धा दाखवणार आहे. आणि पुढं मी माझं गाव कोणतं आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये हळूहळू सांगते सगळं. आणि सध्या तरी आम्ही अहिल्यानगरमध्ये राहतो, बरेचसे वर्ष झालं, तर त्यासाठी आम्हाला बरंच काही माहिती आहे अहिल्यानगरमधलं. तर फिरायला वगैरे जात असतोच, पण माझं ब्लॉगिंगचं चॅनल नव्हतं आतापर्यंत, फक्त फॅशन डिझायनरचं होतं. तर तिथं मी जास्त ब्लॉगिंग वगैरे टाकत नाही, फक्त फॅशन डिझायनरवरच टाकते. तर मग म्हटलं एक स्पेशल चॅनल आहे ह्याचं ब्लॉगिंगचं, तर इथं तुम्हाला किचन टिप्स, रेसिपी आणि असे मस्त असे तुम्हाला व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मस्त असा वातावरणामधले व्हिडिओ, डोंगरावरती वरती जाऊन व्हिडिओ तुम्हाला बरंच देवदर्शनाचे फिरायला वगैरे कुठं गेले तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी सगळे शेअर करणार आहे ह्या चॅनलवरती. तर आता व्हिडिओ कसा दिसतोय, कंटिन्यू दिसतोय, छान दिसतोय ना, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त असं आहे. तर चॅनलचं नाव आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, ज्योती व्लॉग्स म्हणून आहे.
पापा काय आले?
त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला खाली ह्या व्हिडिओच्या खाली पण देते, दोन्ही पण चॅनलची. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, व्हिडिओला लाईक पण करा,
शेअर पण करा,
शेअर पण करा, है ना. हाय करा.
नक्की करा.
हा
आणि हिल्ड शूट केला होता मम्मीनी.
हा, किती गोड दिसायला.
असं करणं. हॅलो नमस्कार, मी आई आता खेळला मग आपण खेळत होते इथं.
माझं नाव विशाल मारुती.
आपण नाही, तू तू काय काय केलं सांग.
मी खाल्लं, जेवण केलं, मग खेळलं थोडस, मग फिरलो, हिल्ड शूट केलं.
हा हा, खेळला का तू? हा, एन्जॉय केला का मस्त?
हा
हा, आणि काय खाल्लं? वडापाव खाल्ला ना?
हा
हा, मस्त चिप्स, वडापाव, भेळ, मस्त एन्जॉय केला नाही का?
हा
आणि छान वाटतंय ना?
हा हा. आणि नक्की इथून येऊ बघा. आणि
तुम्ही काय बोलताय बोला थोडस, बोला ना थोडस, छान छान मस्त बोला ना काहीतरी. लाईक शेअर सबस्क्राईब करा बोला.
अरे आमच्या नाही का पप्पाले नाही का लाज होते, तुला बोलत नाही.
बोला की. आता बोलायचंच आहे आपल्याला, ब्लॉगिंग करायचं म्हणजे नाही का विषय, बोल.
हॅलो नमस्कार, माझं नाव आहे विशाल. आता मी नाही का खेळत होतो ना, आपण आता जेवलो, वडापाव खाल्ला, भेळ खाल्लं, चिप्स खाल्लं.
हा हा, मस्त मस्त.
आपण आता
तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक शेअर सबस्क्राईब.
भेटूया पुढच्या अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.